नमस्कार, मी अविनाश विजय खर्शीकर, भारतीय जनता पार्टी सातारा शहर मध्यचा अध्यक्ष. आज आपण खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र शिवराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या सहमतीने आज आपण सातारा शहर मध्यची कार्यकारिणी डिक्लेअर केलेली आहे. तरी ती कार्यकारिणी मी तुम्हाला थोडीशी एक 2 मिनिटात वाचून दाखवतो. आपण त्यामध्ये दोन सरचिटणीस जे आहेत अमोल टंगसाळे, दीपक क्षीरसागर, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 उपाध्यक्ष आपण केलेले आहेत. त्याच्यामध्ये चिटणीस केलेले आहेत, महिला मोर्चाचे अध्यक्ष केलेले आहेत. महिला मोर्चाचे अध्यक्ष आपले सोनिया संतोष शिंदे आहेत, युवा मोर्चा अध्यक्ष प्रतीक शिंदे आहेत, ओबीसी मोर्चाला आपले सूर्यकांत उर्फ राजू दगडू गोरे हे आहेत. तसेच आपण कामगार मोर्चा, सांस्कृतिक आघाडी, उद्योग आघाडी, भटके विमुक्त आघाडी, वैद्यकीय आघाडी अशा बऱ्याचशा आघाडींचं सुद्धा आज आपण डिक्लेरेशन केलेलं आहे. तरी आणखीन काही आघाड्यांचं डिक्लेरेशन करायचं आमचं राहिलेलं आहे, त्याच्यावरती आमची चर्चा चालू आहे. मग त्या ज्या पद्धतीनं पुढील आघाड्या पूर्ण होतील त्याच्यानंतर आम्ही सगळे एकत्रितरित्यापणे पुन्हा डिक्लेअर करून त्यांना नियुक्तीपत्र देण्याचं आम्ही नियोजन करणार आहोत. तसेच पुढील वाटचालीसाठी सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
रणनीती काय असेल?
आता आमची निवडणुकीची पुढील रणनीती, दोन्ही राजे तर आमचे कमळाचेच आहेत, दोन्ही राजे आमच्या पक्षाचे आहेत. दोन्ही राजे जे ठरवतील त्या पद्धतीनं, पक्ष ज्या पद्धतीनं आम्हाला निर्देश देईल त्या पद्धतीनं आम्ही पुढील वाटचाल करणार आहे, हे आमचं ठरलेलं आहे.
शुभेच्छा द्या.
दिवाळीच्या आणि नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पदाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.